सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 401 कोटी, कर्ज 254 कोटी, एकूण व्यवसाय 655 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव नगर परिषद पाणीपुरवठा सभापती म्हणून वैशालीताई वाजे यांनी आपल्या कार्यकाळाची सुरुवात अत्यंत सकारात्मक, श्रद्धायुक्त व आदर्शवत पद्धतीनं केली. कोपरगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलाव व जलशुद्धीकरण केंद्र परिसरात जलपूजन करून त्यांनी पदभार स्वीकारला. ज्या तलावांमधून व जलशुद्धीकरण केंद्रांमार्फत शहरवासियांना पाणीपुरवठा होतो, त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित राहून कामाची सुरुवात करणे ही अत्यंत कौतुकास्पद बाब असल्याचं मत नगराध्यक्ष पराग संधान यांनी व्यक्त केलंय. नगराध्यक्ष संधान पुढे म्हणाले की एक भगिनी आपल्या जबाबदारीची सुरुवात करताना इतक्या आदर्श पद्धतीनं पुढाकार घेत आहे, हे नागरिकांप्रती असणाऱ्या त्यांच्या प्रामाणिकतेचं व कर्तव्य भावनेचं प्रतीक आहे. पाणी पुरवठा हा अत्यंत संवेदनशील विषय असून त्याकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे, याची जाणीव त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केली आहे. याप्रसंगी कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या येसगाव येथील साठवण तलावांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. तलाव पूर्ण क्षमतेनं भरलेले असल्याची माहिती यावेळी अधिकाऱ्यांकडून घेण्यात आली. त्यानंतर कोपरगाव शहरातील जलशुद्धीकरण केंद्राचीही सखोल पाहणी करण्यात आली. नुकतीच पूर्ण झालेली दुरुस्ती यंत्रणा व शुद्धीकरण प्रक्रिया तपासण्यात आली. विशेष म्हणजे जलशुद्धीकरण केंद्रातून येणारं पाणी नगराध्यक्षांनी स्वतः पिऊन त्याची प्रत्यक्ष तपासणी केली. या केंद्रामार्फत शहरवासियांना सुरक्षित व शुद्ध पाणी पुरवठा केला जाईल, असा विश्वास संधान यांनी व्यक्त केला. वैशालीताई वाजे यांनी पाणीपुरवठा विभागाच्या कामाची सुरुवात अशा अनोख्या व प्रेरणादायी पद्धतीनं केल्याबद्दल स्नेहलताताई कोल्हे यांनी विशेष कौतुक केलं. तसेच युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनीही वैशालीताई वाजे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, गटनेते प्रसाद आढाव, पाणीपुरवठा सभापती वैशालीताई वाजे, विजयराव वाजे, अनिताताई गाढे यांच्यासह संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
आपण कुणीच काही करू शकत नाही.
हा हा हा.
ज्यांनी त्यांनी आपल्या वार्डात फिरून स्वच्छता आणि तोट्या चेक केल्या पाहिजेत. आता स्वच्छतेला माणसं दिले पण ते झाडून तर घेतलं पाहिजे कमीत कमी, मग थोडंफार कष्ट तर घेतले पाहिजे उठून.
नाही साहेब, स्वच्छता उठली,
अहो तसं नाही, पण ती कंटिन्युटी ते नाही.
गावातली धूळ कमी झाली.
अजून 29 तारखेला ते जे रोड स्वीपर आलं ना, अजून कमी होईल. पण त्याच्यासाठी हे लोक येतात का नाही?
हा लक्ष ठेवणं आपण गरजेचं आहे नगरसेवकांनी.
आता प्रशांतच्या वार्डातून मला फोन आला, तो प्रशांतला जायला पाहिजे होता. बजाज सरांचा 4 दिवस झाले घंटागाडी आली नाही.
तुमची लोक ते
नागरिक प्रथम नागरिक, द्वितीय नागरिक आणि तृतीय नागरिक बाळासाहेब रोयकर, बस तिघच आहे.
बाळासाहेब रुईकर. ते नाही आता मी.
सीसीटीव्ही बसले का नाही अजून? नाही, आता इथून पुढे काय करायचंय माहिती का, तर रोटेशन नंतर लेव्हल लिहायला लावायचे त्यांना. त्या लेव्हलचे मेसेज आले पाहिजे काय ती लेवल बरोबर आहे का नाही. हे जे 2 तास, 1 तास, अर्धा तास हे जे पाण्याचे नाटकं चालतात ना ते बंद करायचे.
हा ना राव, मी तर पाहिलं असे. पण घरी कार्यक्रम असतो तर पाऊण तास वाढवा सोडा, अर्धा तास वाढवा सोडा.
सत्य आहे ते.
नाही, पण मग ऐका ना, नाही नाही ऐका ना, त्याला तो नाही भाऊ टाकीची लेवल नाही म्हणलं, मग टाकीची लेवल नाही पाणी काय सोडलं मग?
नियोजनाचा बोजवारा उडाला.
म्हणे जास्त ठेवतो म्हणे 1-1.5 तास.
अरे डायरेक्ट मनानेच निर्णय घेऊन टाकला.
हा मग हे असंच चालू आहे.
मग मी काय म्हणलं, तू लेवल नाही तर तू सोडायचं कायला?
त्याचे ना शेड्यूल बरोबर का
मग त्याच्यामुळे मग काही पाणी वाया पण जातं ना मग नंतरच.
नाही
नाही नाही
कोणालाच कॉक नाही त्याच्यात.
बर का, कोणत्याच नळाला नाही तो
ते बर का,
मग
प्रकार.
नाही नाही ते प्रत्येक बर का, प्रत्येक नगरसेवकाला आहे ना तो टास्क द्यायचा आहे
नाही नाहीच आहे.
पट्टी
स्वच्छतेचा. नाही नाही स्वच्छतेचा सकाळी प्रत्येकाने उठून ते एकदा ते कॉन्ट्रॅक्टरचे माणसं किती, झाडता किती, हे एक पाहायचंय.
चला तिकडे बोलू ना आपण, चला.
आणि दुसरं कॉक आहेत का नाही आपल्या वॉर्डात, तरी कमीत कमी कॉक आहेत का नाही ते सुद्धा चेक करायचंय.
पट्टी कॉकची सिस्टीम.
थोडस फिरावं लागेल पाणी आल्यावर. सगळ्या लेवल्स डिटेल्स पाहिजे, ते एका रोटेशनला किती जातं.
काय वाचतंय?
कॅमेरा
ते बाकीचे सीसीटीव्हीचं काय झालं?
केलेलं आपण जीबी.
जेबीत घ्यायचंय ना ते साहेबांना जेबीची पॉईंट करून ठेवा.
पण नाईटला तर कोणीच नाही इथं. आता चव्हाण की तुम्ही राहत नाही ना?
नाही,
हा कोण आहे?
हे पण आहे.
ना आहे कुठं राहायला कुठं?
एक दोन आणि ते दोन टाके नका.
नाईटला कोण?
तो नाला
हॅलो, सगळे आले का?
इकडं समोर थांबा एक मिनिट.
ठीक है, नहीं तो ये मिट्टी जाएगी.
गावाचा मेन फ्लो आहे ना,
नाही नाही,
वरती फाउंडेशन करून आपण तिकडे पण उचललेलं आहे साहेब, तसं उचललं.
इनलेटचा रिटर्न वॉल आहे इथं का बरं केलेलं आहे आपण? फक्त चक्रीवर घे.
हा चक्री पण आणि त्याच्या
आता परत ज्यावेळी पाणी जाईल त्यावेळी परत भरून घेणं होईल ना?
मी तिकडे नाही गेलो बाबा, मी इकडे तळावर आलोय.
हा, 2 दिवसात जाणार आहे. वरती चारा सोडल्या त्यांनी.
हा?
मग तेच मी म्हणलं.
मग आपण टॉपअप कधी करणार?
आता वरती चारा सोडल्या.
जय गंगा मैया की. तुम्हाला एक मशीन लाके ना, इसको जरा हवर कर डालो.
अभी आता है.
नहीं नहीं, पोकलेन से.
नहीं, आज नहीं कभी भी मैंने जो बोला ना, ये साइड में जो फिलिंग कर दो पूरा.
लेवल करो. इकडून पाणी इकडे जात, इकडून पाणी इकडे जात.
वो काम अपना बंद है तो मशीन तीन जैसे भी पड़ा ही है.
हाँ नहीं नहीं, तीन जेसीबी पोकलेन लगा के.
नाही
हाँ.
थोडं एका करून घेतो.
हो, 5 नंबर मधून 6.5 लाखाची नाही नाही म्हणते असं नाही, तसं नाही, मला तिकडे द्यायची आहे, तो नाही तुला देत पैसे पाहुणे जरा जाऊ तुम्ही आलो मी आलो.
हार्डनेस TDS.
तूच घे ना, तू सगळं व्हिडिओ तू आतून दे ना काढताना.
TDS तो आलेला आहे 180.
अजून जास्त आहे.
पिण्यायोग्य आहे ना आता?
हो.
एक नंबर आहे. फरक पडलेला आहे. या अध्यक्ष या.
हे काय बराच फरक पडला ना आता.
हा, चांगलं झालं.
या ना.
घ्या घ्या, चांगलं आहे.
झालं का?
आणि गायकवाडनी ते औषध दिलं होतं आपल्याला, पाण्यात नाही व्हायचं. मला काही नाही घ्या जिथं भाऊ थोडं घ्या.
हा. चांगलं आहे.
काय सांगाल? वाईस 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 पाणी.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
थांबा, बाईट घेऊ.
हा, आणि त्यांच्या पुढच्या काळामध्ये पीएच आणि TDS हा मेंटेन.
आधी नाही, आधी खूप हिरवं दिसत होतं. बघा आता किती स्वच्छ दिसत.
येते.
आरडीच्या हाताने नाही दिलेलं प्या माझ्या हाताने.
बाहेर.
आत्ताच सभापतींची निवड झाली विविध समित्यांच्या. तर आज गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर पाणी पुरवठ्याच्या सभापती वाजेताईंनी इच्छा व्यक्त केली की ऑफिसमध्ये मला चार्ज न घेता ज्या विभागाचे मी अध्यक्ष आहे त्याचा त्या तळ्यावर जाऊन चार्ज घ्यायचा. तर ही नवीन परंपरा सुरू केली, त्याचाही आम्ही स्वागत केलं, आम्हालाही आनंद झाला. त्यामुळे आम्ही आज या तळ्यांवर आलेलो आहे, कारण आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच तळे पूर्ण क्षमतेने आम्ही भरून घेतलेले आहे. आणि इथून पुढं पाण्याचा अपव्यय टाळण्याकरता आणि जास्तीत जास्त कमी दिवसात जास्त पाणी कसं देता येईल याकरता आम्ही काम करणार आहोत. ज्यावेळी हे तळे भरलेले बघितले त्यानंतर मनस्वी आनंद झाला का आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी जी 25-30 वर्षापूर्वी दूरदृष्टी ठेवून ह्या जागा घेऊन ठेवल्या होत्या आणि आज त्याचाच फायदा हा कोपरगाव शहराला होतो आहे. त्याचा मनस्वी आनंद होतो. ते जर बघायला असते तर त्याच्यात अजून आनंद झाला असता. तर आज आम्ही हे सगळं बघितलं आहे आणि सभापतींनी आणि आम्ही आता तळ्यानंतर फिल्ट्रेशन प्लांटवर जाणार आहोत. लवकरच 1-2 दिवसात सर्व कर्मचाऱ्यांची मीटिंग घेणार आहोत. जे जे लिकेजेस असतील ते कमी करायचे आहेत. सभापतींनी जसं आव्हान केलं तसं प्रत्येकाने आपल्या नळाला तोट्या बसवून घेतल्या पाहिजे. त्या सगळ्या नगरसेवकांनाही मी आव्हान करतो का ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या प्रभागात पाणी आल्यानंतर चक्कर मारून जिथं तोट्या नसतील तिथं त्या नागरिकांना सूचना करून नळाला तोट्या बसवायला सांगितल्या पाहिजे, जेणेकरून पाण्याचा अपव्यय कमी होईल आणि 4 दिवसाहून 3 दिवसावर पाणी आणायचं आणि स्वच्छ पाणी देण्याचा आमचा मानस आहे. कारण आमचे मार्गदर्शक विवेक भैया कोल्हे असतील, बिपिन दादा असतील, स्नेहलता ताई असतील, यांनी जे जनतेला विश्वास दिलेला आहे तर त्या विश्वासाची कुठंतरी पूर्ती करायची म्हणून हे सगळे कामं करणार आहोत. आणि आज आम्ही नवीन पायंडा पाडलेला आहे की जसं पाणी पुरवठ्याच्या सभापतींनी पाणी पुरवठ्याच्या तळ्यावर येऊन जसं पदभार स्वीकारला तसंच आरोग्याचे सभापती वैभव आढाव यांनी पण सांगितलं की त्यांना पण कचरा डेपो असेल हे सगळं कामकाज समजून घ्यायचं आहे आणि ते तिथं चार्ज घेणार आहे. विविध समित्या एक सभापती असाच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ऑफिसमध्ये न जाता ज्याच्या त्याच्या कामाच्या तिथं जाऊन तो पदभार स्वीकारणार आहे आणि आम्ही पण त्यांचं सगळ्यांचं या नवीन निर्णयाचं स्वागत करतो आणि जनतेलाही थोडंसं आव्हान करतो की आपण पाण्याचा अपव्यय टाळावा. गाड्या धुणं, रस्त्यावर मारणं किंवा सोडून देणं पाणी ते बंद करावं, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त दिवस आपल्याला पाणी वापरता येईल.
आपल्या कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी श्री शंकरराव कोल्हे साहेब यांनी दूरदृष्टी ठेवून 4 नंबर 1 नंबर तो असो 1 नंबर ते 5 नंबर तळ्याची जागा पूर्ण पाचही तळ्याची जागा त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे आज आपण हे दिवस पाहतो आहे. आपल्याला कोपरगावातील नागरिकांना भरपूर पाणी आहे. 4 दिवसाआड का होईना पण पाणी पुरवठा मुबलक प्रमाणात आहे. हे केवळ म्हणजे केवळ शंकरराव कोल्हे साहेबांमुळे झालेले आहे. आणि आज आम्ही इथे मी पाणी पुरवठा सभापती असल्यामुळे आज पहिल्यांदाच मी इथे तळ्यावर येत आहे, चार्ज घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहता आपण 5 नंबर तळ्याचं जलपूजन केलेलं आहे, 4 नंबर तळ्याचं पण जलपूजन केलेलं आहे आणि इथं पूर्ण क्षमतेने हे तळे भरलेले आहेत. तर मी नागरिक आपल्या कोपरगावातील नागरिकांना एवढं सांगू इच्छिते, आता हिवाळ्यात पण खूप थंडी होती आणि येणारा उन्हाळा पण खूप कडक असणार आहे. त्याच्यामुळं नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळावा. उघडे ज्यांच्या नळाला तोट्या नसतील त्यांनी तोट्या बसून घ्याव्यात. म्हणजे पाण्याचा अपव्यय टाळायला पाहिजे. म्हणजे पाणी आलं 4 दिवसाआड पाणी आलं तर त्यांनी आपले पहिले जे पाणी साठले असतं ते पाणी टाकून देतात आणि ताजं पाणी म्हणून ते परत भरून ठेवतात. तर असं नाही केलं पाहिजे, हे चुकीचं आहे. आणि ते गाड्या धुणं बंद केलं पाहिजे, झाडांना पाणी घालायला पाहिजे, पण जे धुण्याचं सांडपाणी असतं आपण त्याचा वापर करायला पाहिजे, अंगणात पाणी नाही मारलं पाहिजे, असा अपव्यय टाळला पाहिजे नागरिकांनी. आणि त्या उन्हाळ्यामध्ये आपण हे जे 4 दिवसाआड पाणी आहे तर नागरिकांनी आपल्याला सहकार्य केलं तर आपण ते 3 दिवसाआड पण करू शकतो, पण नागरिकांना सहकार्य पाहिजे एवढंच मी सांगू शकते. आणि पाणी पुरवठा सभापती या नात्याने मी सर्व नागरिकांना आवाहन करते, असं सांगू इच्छिते की नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळायला पाहिजे. कारण आपले आमदार ते पण म्हणतात, रेणुकभाई पण सांगतात, जल है तो कल है, जे पाणी हे जीवन आहे. धन्यवाद.
आज तुम्ही पदभार न स्वीकारता आज पहिल्यांदा तळ्यावर आलाय, याबद्दल काय सांगणार?
पदभार स्वीकारला, पदभार सुद्धा स्वीकारला.
हां, पदभार स्वीकारलाच आहे आज मी इथे येऊनच, म्हणजे हे सुरुवात आहे माझ्या कामाची. इथंच येऊन मी पदभार स्वीकारले असं समजेन मी, कारण ही सुरुवातच आहे माझ्या कामाची.
ऑफिसला नाही स्वीकारता.
काय आश्वासन देणार कोपरगाववासियांना?
हां
कोपरगाववासियांना काय आश्वासन देणार, खास करून महिलांना? आज तुम्ही महिला सभापती पाणी पुरवठ्याचे.
स्वच्छ पाणी.
हां, महिलांना स्वच्छ पाणी देण्याचा पहिला प्रयत्न माझा तो असेल, स्वच्छ पाणी देईन मी पण महिलांना. आणि जे 4 दिवसाआड पाणी येतं ते 3 दिवसाआड पण आपण करू शकतो, पण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे.
नुकत्याच कोपरगाव नगरपालिकेच्या सर्वविषय समितीच्या सभापतीपदीच्या निवडणुका झाल्या आणि कोपरगावकरांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणावं लागेल का पाणीपुरवठा सभापतीपदी सौ वैशालीताई विजयराव वाजे यांची निवड झाली. आणि पाणीपुरवठा कोपरगाव शहराचं पाणी म्हटलं तर हा महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कोपरगावकरांचा या महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न. पण महाराष्ट्राच्या इतिहासात अशी नोंद घेण्यासारखा त्यांनी आज पदग्रहण केला का कोपरगाव शहराला ज्या ठिकाणून पाणीपुरवठा होतो ते 5 नंबर तळे, 4 नंबर तळे, 3 नंबर, 2 नंबर त्या सगळ्या तळ्यांची पाहणी करून 5 नंबर आणि 4 नंबरचं जलपूजन त्यांनी केलं आणि ते पूर्ण क्षमतेने ते 5 नंबर आणि 4 नंबर तळे आज भरलेले. आणि निवडणूक काळात माननीय विवेक भैया कोल्हे यांनी जेव्हा फिल्ट्रेशन प्लॅन तळ्याचा दौरा एका न्यूज चॅनलच्या माध्यमातून केला होता, तेव्हा फिल्ट्रेशन प्लॅन्टवर आल्यानंतर तिथं मेलेले मासे, बगळे, हा विविध असे बेडे असे दिसले होते फिल्ट्रेशन. ते चित्र पाहिल्यानंतर कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांना असा प्रश्न पडाल का हे पाणी पिण्यालायक आहे का नाही. पण आम्ही नगराध्यक्ष पराग संधान साहेब यांनी पदग्रहण घेतल्यानंतर त्यात सुधारणा करून आज आम्ही त्या पाणी पुरवठ्याच्या तळ्याचं जलपूजन केलं आणि तिथं मुख्य जे मासे येत होते ते 4 नंबरच्या इथं आम्ही जाळी लावलेली. मासे काय येत होते त्याचा शोध घेतला नगराध्यक्ष पराग संधान साहेबांनी. तेव्हा लक्षात आलं की ती जाळी तुटलेली होती आणि ती जाळी व्यवस्थित बसवली. आज जाळी मासे येणं बंद झालेले. मग तिथून पदग्रहण घेऊन वैशालीताईच्या याच्यात आले, तर त्या वैशालीताई म्हटलं फिल्ट्रेशन प्लांटला भेट द्यायची. पहिल्या सभापती असेल तर त्यांनी फिल्ट्रेशन प्लांटला महिलेनी इथं भेट दिलेली. आणि तिथं आल्यानंतर आज जर आम्ही पाहिलं, इथलं जर का फिल्ट्रेशन प्लांटचं पाहिलं तर गेली 8 दिवसापासून जर पाणी पुरवठा त्यांची टेस्ट गव्हर्नमेंट लॅबला नगरला जातो 8 दिवसाला आणि 8 दिवसानंतर दुसरा 8 दिवसांनी रिपोर्ट जातो, तो रिपोर्ट घेऊन येतो. तो रिपोर्ट गव्हर्नमेंट लॅबचा योग्य आहे. आम्ही पाणी पुरवठा कोपरगावकरांना जे आश्वासन दिलं होतं स्वच्छ पाणीचा, राहता राहिला प्रश्न इथं केमिस्ट नाही. केमिस्टची मागणी नगराध्यक्ष साहेबांनी शासन स्तरावर माजी आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्फत केलेली आहे. पण 2011 ते 2016 माननीय बिपिनदादा कोल्हे संजीवनी उद्योग समाजाचे अध्यक्ष इथं संजीवनी कारखान्याची केमिस्ट दिली. आम्ही निश्चित कोपरगावकरांसाठी त्यांना विनंती करणार आहोत, शासनाचा केमिस्ट होईपर्यंत तुमच्या संजीवनी उद्योग समूहाचे केमिस्ट आम्हाला द्यावा. या पाण्यातला TDS कमी होईल आणि कोपरगावकर हा Hardness TDS कमी होईल आणि स्वच्छ पाणी.
TDS hardness.
वैशालीताईंनी तिथं आवाहन केलं का नागरिकांना पाण्याचा अपव्यय टाळा, तर मी त्यांना विनंती करतो कोपरगावकरांना का पट्टी कॉक जर बसवला तुम्ही, पट्टी कॉक बसवला तर तुमचा पाण्याचा अपव्यय होणार नाही. कारण काही ठिकाणी पाणी येत नाही म्हणून लोक मोटर लावतात, म्हणून ते कॉक बसवित नाही. आमची कोपरगावकरांना एक नम्रतेची विनंती का तुम्ही पट्टी कॉक बसवा. पट्टी कॉक बसवल्यानंतर पाण्याचा अपव्यय होणार नाही. नगराध्यक्ष साहेबाची इच्छा आहे 3 दिवसाआड कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करण्याचा स्वच्छ, तो निश्चित आम्ही आता काळात करू. आणि आज पहिल्यांदी 5 नंबर तळं हे पूर्ण क्षमतेने भरलेले, म्हणजे 5 नंबर तळ्याचं काम झाल्यानंतर आज पूर्ण क्षमतेने पहिल्यांदी वैशालीताईंच्या काळात ते पूर्ण 27 फूट, ते 27 फूट आहे, हा 9 मीटर म्हणजे 27 फूट पूर्ण क्षमतेने ते 5 नंबर तळं भरलेलं आहे.
हो, 9 मीटर 27.
आणि कोपरगावकरांना पाण्याच्या याच्यातून आम्ही हे केलेलं आहे निर्धास कोपरगावकरांना 4 दिवसाआड पाणी येईल, पण ते पाणी जर कोपरगावकरांनी अपव्यय टाळला तर निश्चित येत्या काळात आम्ही 3 दिवसाआड पाणी पुरवठा उन्हाळ्यात सुद्धा करू. हा, हे मी तुम्हाला कोपरगावकरांना शब्द देतो. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी तुम्ही पाण्याची पाहणी केली, कशा प्रकारे पाणी काय सांगाल आता तुम्ही पाणी सर्वजण पिले पण?
ज्यावेळी election मध्ये आदरणीय विवेक भाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध ठिकाणी भेटी दिल्या होत्या, फिल्ट्रेशन प्लांट, अण्णाभाऊ साठे आपलं खुले नाट्यगृह, कचरा डेपो, तर त्यावेळी फिल्ट्रेशन प्लांटची प्रचंड वाईट अवस्था होती. म्हणजे तळ्यातून डायरेक्ट मेलेले मासे तळ्यातून फिल्ट्रेशन प्लांटला येत होते. तर मग त्याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही तिथं एक जाळी बसवायला लावली, जेणेकरून मासे येणं बंद झालं. क्लोरिनेशन, ज्याचे जे डोजेस होते सगळे डोजिंग पंप बंद पडलेले होते, ते डोजिंग पंप आता चालू केलेले आहेत, त्याचे डोसेस प्रमाणानुसार चालू झालेले आहेत. त्यामुळे जे पाण्याचा हार्डनेस TDS जास्त होता, pH जास्त होता, तर तो आज इथं डायरेक्ट पिण्यालायक पाणी झालेलं आहे. आणि अजून थोडे थोडे इम्प्रुव्हमेंट व्हायला अजून एक 15 दिवस जाणार आहे, कारण फिल्ट्रेशन प्लांटचं काही काम बाकी आहे. तरी आत्ताच जवळजवळ 70 ते 80% पिण्यायोग्य पाणी झालं आहे. याचा pH.
आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? IIT, NEET, medical, NDA सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता 6वीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class, AK science foundation academy. गेल्या 10 वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची IIT व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस 1 मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 8766560083. AK science foundation academy, Kopargaon.